माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंचा, माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंचा.
विधानपरिषद निवडणुकीत महायुतीचे नऊ पैकी नऊ उमेदवार विजयी झाल्यानंतर मिरजेत भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि मिठाई वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या निवडणुकीत भाजपाचे पाच, राष्ट्रवादीचे दोन आणि शिवसेनेचे दोन उमेदवार निवडून आले. विधानपरिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील कार्यालयाच्या बाहेर भाजपा कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. यावेळी युवा नेते सुशांतभाऊ खाडे, बाबासाहेब आळतेकर, उमेश हारगे, अमित कांबळे, जितू खाडे यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्रातील विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्याचा निकाल अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या बाजूने लागलेला आहे. यामध्ये माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या पाच जागा, शिंदे गटा शिवसेनाच्या दोन जागा, तसेच राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन जागा अशा नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि विरोधी जी महाआघाडी आहे त्यांनी त्यांना फक्त दोन जागेवर विजय मिळवता आलेला आहे. याप्रमाणे काय होईल की आज महायुतीमध्ये मतं फुटतील ही जी लोक विरोधकांनी जी आशा ठेवली होती तसं काही झालेलं नाही. उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं यामध्ये फुटलेले आहेत आणि महायुती या पद्धतीनं विधानसभा येणाऱ्या विधानसभामध्ये जनतेला समोर येऊन निश्चितच विजय मिळवेल. आज आम्ही मिरज शहरामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मान्य ना सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं जल्लोष साजरा केलेला आहे आणि महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन.
भारतीय.